तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सातत्यानं म्हाडाच्या वेगवेगळ्या मंडळामार्फत वेगवेगळ्या ठिकाणी सोडती जाहीर केल्या जातात आणि त्या सोडतीच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांसाठी घरे उपलब्ध करून दिली जातात. आणि आपण पाहिलेलं आहे की मागील अनेक वर्षापासून सातत्यानं वेगवेगळ्या सोडतीच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांच्या घरांचं स्वप्न नक्कीच पूर्ण झालेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जे काही पंधरा घटक या सोडतीमध्ये आहेत, म्हणजे पंधरा प्रवर्गासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं आरक्षण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची चर्चा होती ते म्हणजे लोकप्रतिनिधी, म्हणजे आजी माजी लोकप्रतिनिधी, अर्थातच आमदार, खासदार किंवा कोणी इतर जे विधान परिषदेचे सदस्य असतील, राज्यसभा सदस्य असतील, यांच्या कोट्याबाबत वारंवार चर्चा केली जाते, त्याच्यावर जास्त हायलाईट केलं जातं आणि समाजातून सुद्धा त्याच्यात वेगवेगळ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत असताना आपण पाहिलेलं आहे. त्याशिवाय राज्य शासकीय कर्मचारी किंवा जे महा राज्य शासनाचे अधिकारी आहेत, उच्चपदस्थ अधिकारी असतील, त्यांच्याही आरक्षणाचा जो काही कोटा आहे त्याच्याबाबत अनेकदा बोललं जातं. आणि हेच बोललं जातं की जे कोणी आमदार खासदार आहेत, जे कोणती जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत आजी माजी, त्यांचं जे पगार आहे, त्यांचं जे वेतन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना अत्यल्प उत्पन्न गटाचे, अल्प उत्पन्न उत्पन्न गटाचे घरे का राखीव ठेवली जातात हा प्रश्न वारंवार केला जातो. आणि आता याच्यावरती कुठेतरी तोडगा काढण्याचं म्हाडाने ठरवलेलं आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आपण पाहतो की म्हाडामध्ये वेगवेगळ्या पंधरा प्रवर्गासाठी आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे काही प्रवर्ग आहेत ते चार जे प्रवर्ग आहेत ते सामाजिक प्रवर्ग आहेत आणि इतर जे काय ते विशेष प्रवर्ग आहेत. आता विशेष प्रवर्गामध्ये विशेषतः जे कोणी लोकप्रतिनिधीचा प्रवर्ग आहे त्या लोकप्रतिनिधी याच्यात आमदार खासदारांसाठी दोन टक्के घरे राखीव ठेवली जातात. त्याशिवाय राज्य शासनाचे कर्मचारी यांच्यासाठी पाच टक्के घरे राखीव ठेवली जातात. त्याशिवाय Mhada कर्मचारी यासाठी दोन टक्के घरे राखीव ठेवली जातात आणि केंद्र शासनाचे कर्मचारी यासाठी दोन टक्के घरे राखीव ठेवली जातात. अशी एकूण अकरा टक्के घरे या प्रवास प्रवर्गासाठी राखीव ठेवली जातात. पण इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा येतो की जे कोणी आमदार असतील, जे कोणी खासदार असतील, ज्यांचं वेतन एक लाखाच्या वर आहे ते अत्यल्प उत्पन्न गटासाठी पात्र ठरू शकतील का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न वारंवार विचारला जातोय. त्याशिवाय अल्प उत्पन्न गटा गटासाठी हे खरंच पात्र ठरू शकतील का, हाही प्रश्न वारंवार विचारला जातोय. आणि आपण पाहिले मित्रांनो की गेल्या अनेक लॉटरीजमध्ये या प्रवर्गासाठी वेगवेगळ्या उत्पन्न गटामध्ये घरे उपलब्ध करून दिलेली होती, पण तिथे इन्कम क्रायटेरिया न जमल्याने ती घरे अद्यापही तशीच पडून आहेत. अर्थातच ती घरे रिकामी पडून आहेत.
त्याशिवाय राज्य शासनाचे कर्मचारी, त्याच्यामध्ये उच्च पदस्थ कोणी अधिकारी असेल, class one, class two, class थ्रीचं पण तुम्ही जर वेतनचा वेतनचा विचार केला तर म्हाडाची जी काही अट आहे ती की तुम्हाला अत्यल्प उत्पन्न गटासाठी सहा लाखापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. अल्प उत्पन्न गटासाठी सहा ते नऊच्या दरम्यान उत्पन्न असणं आवश्यक आहे. म्हणजे अत्यल्प उत्पन्न गटासाठी हे कर्मचारी पात्र ठरतात का की ज्यांचं उत्पन्न सहा लाखापेक्षा जास्त आहे? तर अजिबात नाही. मग तरीसुद्धा त्या प्रवर्गासाठी त्या त्या ठिकाणी त्या त्या उत्पन्न गटात घरे राखीव ठेवली जातात आणि तिथे कोणीही अर्ज करत नाही, कारण ते इन्कम क्रायटेरियानुसार उत्पन्न गटानुसार ते पात्रच ठरत नाहीत आणि म्हणून ही घरे वर्षानुवर्षे पडून आहेत मित्रांनो. पण आता मात्र कुठेतरी या बाबतीत काही बदल करायचं म्हाडाने ठरवलेलं आहे. अर्थातच जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांची जी काही राखीव घरे आहेत ती आता अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गटासाठी ठेवली जाणार नाहीत, ती आता सर्वसामान्य गटासाठी खुली केली जाणार आहेत. त्याशिवाय राज्य शासकीय कर्मचारी किंवा केंद्र शासकीय कर्मचारी किंवा म्हाडा कर्मचारी यांच्यामध्ये सुद्धा जे काही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी घरे राखीव ठेवली जातात ती सुद्धा आता सर्वसामान्य प्रवर्गात वर्ग करण्यात येणार असल्याचं वृत्त आहे. याच्यामुळे काय होईल मित्रांनो की जे कोणी सर्वसामान्य अर्जदार आहे जे इन्कम क्रायटेरियामध्ये बसतात, विशेषतः आपण इन्कम क्रायटेरियाला धरून हा आजचा विषय बघतोय की तुमचं जर उत्पन्नाची अट जर तीन लाख आहे, उत्पन्नाची अट जर सहा लाख आहे आणि जर समजा एखाद्या कर्मचाऱ्याचे वेतन सात लाख आठ लाख असेल तर ते भरू शकत नाहीत. मग अशा वेळेस आपण पाहिलं की काही काळापूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा वीस वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांचं वेतन खूप कमी होतं आणि ज्यावेळेस म्हाडाची जी काही स्थापना झाली त्याच्यानंतर ज्यावेळेस म्हाडाची नियमावली बनवली गेली त्याच्यामध्ये सुद्धा त्यावेळेसचे जे काही पगार आहेत, त्यावेळेसचे भत्ते, त्यावेळेसचं जे काही इन्कम आहे तेच कन्सिडर करून त्यावेळेस ते नियम बनवण्यात आलेले होते. त्याच्यात काही अंशी जरी बदल केले असले तरी ते जुनीच नियम आतापर्यंत तसेच फॉलो करण्यात आलेले आहेत. थोडक्यात पाहिलं तर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या सगळ्या नियमाची अंमलबजावणी सुरू केलेली होती. म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हे सगळे नियम बनवलेले होते. त्यावेळेस कर्मचाऱ्यांचे पगार खरंच खूप कमी होते आणि त्या मानाने जे काही म्हाडाचे नियम होते त्या नियमानुसार त्या त्या कर्मचाऱ्यांना घरे मिळत होती. पण आता कर्मचाऱ्यांचे पगार पगार वाढलेले आहेत, कर्मचाऱ्यांचे भत्ते वाढलेले आहेत, इन्कममध्ये वाढ झालेली असल्यामुळं जे कोणी शासकीय कर्मचारी असतील, जे कोणी आमदार खासदार असतील त्यांची जे काही अत्यल्प उत्पन्न गटातील घरे आहेत ती आता कुठेतरी रद्दबातल करण्यात येणार आहेत, ती आता कुठेतरी वर्ग करण्यात येणार आहेत. याच्यामुळं सर्वसामान्य जनतेला नक्कीच दिलासा मिळेल मित्रांनो. जे अर्जदार वर्षानुवर्षे अनेक वर्षापासून आपल्या घराची वाट बघतात त्यांना मात्र कुठेतरी या निमित्ताने संधी मिळू शकते. कारण आपण प्रत्येक लॉटरी नंतर पाहतो की अत्यल्प उत्पन्न गटातील आणि अल्प उत्पन्न गटातील आमदार खासदारांच्या कोट्यातील घरे ही तशीच पडून असतात आणि बाकी ठिकाणी मात्र खूप मोठी स्पर्धा असल्याचं दिसून येतं आणि म्हणून कुठेतरी ही तफावत दूर करण्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार असल्याचं म्हाडातून संकेत देण्यात ये आलेले आहेत. नेमक्या बाबतीत काय सांगितलं सांगण्यात आलेलं आहे हे आपण पाहूया.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, काय सांगितलं, कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ. सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच अल्प उत्पन्न गटात आरक्षण देण्याचा निर्णय एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये घेण्यात आला. त्यावेळी या कर्मचारी अधिकाऱ्यांचे उत्पन्न कमी होते. सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. त्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या वा अल्प गटात मोडत नसल्याने अर्ज करू शकत नाहीत. अशावेळी हे आरक्षण कायम ठेवणे योग्य नसल्याचे म्हाडा प्रशासनाचे म्हणणे आहे. आता नेमकं मित्रांनो हा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. आता त्याच्यावरती राज्य शासन विचार करेल, त्याच्यावरती निर्णय घेईल आणि निर्णय घेतल्यानंतर त्याच्या पुढे निर्णय झाल्याच्या नंतर ज्या काही लॉटरीज येतील, आता सध्या जी काही लॉटरी सुरू आहे मित्रांनो पुणे मंडळ किंवा कोकण मंडळ, त्यासाठी हा नियम लागू असणार नाही. पण भविष्यामध्ये ज्या काही लॉटरी येतील नियम झाल्याच्या नंतर किंवा हे ठराव झाल्याच्या नंतर त्या सगळ्या लॉटरीजना हा नियम लागू केला जाणार आहे. पण इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे मित्रांनो की आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी ही घरे पडून आहेत, लक्षात घ्या, खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी, खूप चांगल्या चांगल्या लोकेशनला, प्राईम लोकेशनला सुद्धा ही घरे धुळखात पडून आहेत. म्हणजे एकीकडे खूप मोठी स्पर्धा दिसून येते आणि दुसरीकडे तिथे घरासाठी अर्जच येत नाहीत. अशामुळे काय होतंय की ती पडून असलेली घरे सुद्धा अनेक वर्षापासून गरजूंपर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यामध्ये मित्रांनो वन आर के आणि वन बी एच के हे दोन प्रकारचे घरे या उत्पन्न गटासाठी आहेत आणि म्हणून आता कुठेतरी जे काही घरे पडून आहेत, ज्या ज्या ठिकाणी घरे पडून आहेत ते निर्णय झाल्यानंतर त्या ठिकाणचा सर्वे केला जाईल आणि सगळी घरे सर्वसामान्य जनता अर्थात जनरल पब्लिकमध्ये वर्ग केली जाणार आहेत आणि याच्यामुळं नक्कीच सर्वसामान्यांना खूप मोठा दिलासा मिळू शकतो. अपेक्षा करूया की लवकरात लवकर हा निर्णय होईल आणि जे काही घरे आहेत, जी काही घरे पडून आहेत, ज्या घरांना अर्ज येत नाहीत ती घरे लवकरात लवकर सर्वसामान्यांना मिळावीत. तर म्हाडाच्या मुंबई मंडळाबद्दल अनेक विचारताय मित्रांनो की मुंबईची लॉटरी कधी येणार आहे, तर मुंबईची जवळजवळ तीन हजार घरांची सोडत किंवा लॉटरी ही एप्रिल किंवा मे मध्ये जाहीर होणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. तर सध्या मित्रांनो कोकण मंडळाची जवळजवळ अडीच हजार घरांची लॉटरी सुरू आहे. पुणे मंडळाची जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांची लॉटरी सुरू आहे. प्रथम या प्रथम प्राधान्य कोकण मंडळ जवळजवळ साडे अकरा हजार घरांची लॉटरी सध्या सुरू आहे. त्याशिवाय नवी मुंबईमध्ये सिडकोची सव्वीस हजार घरांची लॉटरी प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही जर त्यासाठी अर्ज केले नसतील तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या, कारण आता सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.